आधी जनरेटरने प्रॉब्लेम दिला, जनरेटर बदलला. आता मशीन चालू करायला गेलो भाज्या करायला, तर मशीनच बंद पडली.
तांदूळ कुठे जातो तांदूळ?
आणि नीरज गाडी ढकलून ढकलून त्याच्या पोटावर हे स्क्रॅच पडला एक.
तुम्हाला एक एक नोट दाखवतो, तुम्ही मोजा. मला मोजता नाही.
काय 100ची घे त्याच्यात एक.
100ची पण घ्यायच्यात, 100ची घ्यायच्यात.
मोजाव तुम्ही.
हा दाखव एक एक. नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे वरवरातीचा, लग्नाचा. आपल्या मोर्या बेट्सला आज कॉल आहे तो म्हणजे लग्नाचा, वरवरातीचा. आमच्या शेजारीच लग्न आहे. सो आता वाजले सकाळचे 9:45 झालेले आहेत आणि मी जस्ट उठलो, पोरं आलेत खाली <laughs> आमच्या इथेच घराच्या खाली, कारण शेजारीच आहे, गावातल्या गावातच वरवरात आहे. सो चला आता जाऊया आपण खाली आणि बघूया कसं काय आहे. मी तर आत्ता लेटच उठलो, म्हणजे काल हळद होती, हळदीचा लॉक काय केला नाही मी, कारण जवळ होता, मला ॲडजस्ट नाही झालं. सो चला आजचा ब्लॉग बघूया कसा होतोय, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला तर आता निघालो आहे मांडवात जायला, नाश्ता वगैरे केला आणि आता चाललो मांडवात. हा बघा इकडे खाली मांडव आपला, जवळच आवाज येत असेल तुम्हाला गाण्याचा. सो चला आता जाऊया मांडवात. चला चला आता आम्ही भाज्या करतोय. जनरेटरचा प्रॉब्लेम आज पण, आणि दुसरा जनरेटर, आणि आता चालू भाज्या.
आणि आता मशीननी पण प्रॉब्लेम दिलाय, मशीन पण चालत नाही आमची, सगळी वाट लागली. मशीन जनरेटर बदलला, आता मशीन नाही चालत, आता मशीन बदलायला लागेल. आधी जनरेटरने प्रॉब्लेम दिला, जनरेटर बदलला, आता मशीन चालू करायला गेलो भाज्या करायला तर मशीनच बंद पडली. आता दुसरी मशीन आणायला गेलोय, म्हणजे एकात एक प्रॉब्लेम झाला आज. तर आता मशीन आल्यावर आम्ही वाजवायला जाऊ. आता तिकडे गाणी चालू आहे म्हणून मी इकडे आलोय. सो चला जाऊया आता पुन्हा एकदा मांडवात आणि बाज्या करू. ते बघा दुसरी मशीन आणलेली आहे आता गाडीवर जाऊन. काय प्रॉब्लेम मध्ये प्रॉब्लेम. आणि अशा प्रकारे आमचा बाजा आला आणि बाजा झाल्यानंतर आलेला आहे. म्हणजे या बघा काल चांगलाच नाचलाय, त्यामुळे त्याला झोप नाही भेटली.
आजारी पडलो रे.
आजारी पडलास काय? तो बघा गोल्डमॅन, आमच्या इथला गोल्डमॅन तो बघा, पाहू शकता तुम्ही, दीपक पाटील, दीपक पाटील, दीपक पाटील लपतायत. तर आता थोड्याच वेळात नवरा निघेल आणि आता आम्ही वाजवायला सुरुवात करू. चला पेट्रोल एक्सचेंज काम चालू इकडं. जनरेटरची आमची रशीच निघली आणि मशीन पण बंद पडली. डॅमेज आहे त्यात दोन प्लेअर आहे. <laughs> चला नवरा निघालाय, घोडा गाडी पण आले आणि नीरज पण आलाय आणि आता आमचा जनरेटर पण चालू झालाय. आणि आता नवरा निघतोय, वाजवायला सुरुवात करतोय आम्ही. चला 11 वाजता नवरा निघतोय.
सगळ्या बैल गाड्या लागल्या शरीर.
तर आता नवरा बसलेला आहे आणि आता आम्ही थांबलोय थोडा, 12:15 झाले. गावाचा फेरफटका मारून नीरजचा टी शर्टची वाट लागली थोडी, नवीन टी शर्ट.
ए अरे तू शर्ट बघ आईला जाऊ दे, पेटी आपली थोडी डॅमेज झाली ना त्यामुळे. आता मी त्याला वालबा घेऊन बरोबर करीन सरळ.
हा सरळ कर, त्याशिवाय तुला नाही ते बघ आणि
करणनी मला स्टोरी काय वाटली बघ. मी जर तुझी स्टोरी नाही ठेवली तर मला 2025 मध्ये एंट्री भेटेल काय? त्याला लहान तरी चालेल.
तर आता 12:30चं लग्न आहे. नाही बघा नवरा बसला इथं.
जेवला अजून काय लय टाइम जाईल.
आता डायरेक्ट नवरा निघताना वाजू.
तो एक अजून लय मानतो ना, यावं लागेल.
चला पोरं तयार आहेत आणि आता काय आहे आवडात. ए आता आलास का? तांदूळ कुठे जातो तांदूळ?
वाराडे मंडळे एकच चित्त.
याने गंडावला. तर आता काय सेकंडला ना, यांना सेकंडला जायचं आहे नीरजला.
घाई बघ, घाई बघ, घाई बघ, सेकंडला जावायची घाई बघ. मग
तर वाजले ते म्हणजे 1 वाजलाय आणि आता आमचा पॅकअप झालाय आणि इकडं वरती टाक गाडी आपली. आणि आता चला, आता आमचा पॅकअप झालेला आहे. इथून वर वाजून झाला आमचा, फुल दम काढला, गाव फिरवला आमचा. आणि आता पॅकअप आणि तेच आम्ही सर्व बंद करतोय. आणि आता आपण भेटूया डायरेक्ट वरातीला. पोरं आंबलेले आहे तिकडं, हे बघा चालून चालून. आणि नीरज गाडी ढकलून ढकलून त्याच्या पोटावर हे स्क्रॅच पडला एक, तो बघा स्क्रॅच याचा.
जाऊ दे. गाडी कुठे आपली?
तर चला आता भेटू आपण डायरेक्ट वरातीला. चला तर आता वाजले ते म्हणजे 7:30 आणि आता आम्ही चाललोय वरात काढायला. चला पोरं गेलेले आहेत पुढं, मी चाललो आता. आणि आमचा आदर्श मात्रे आज करवलाय, आज करवलाय.
अजून कपडे नाही घातले.
नाशील ना मग आता, नाशील का नाही?
आज कसला काल करवला.
काल पैसे जमवलंस, नाशील ना?
हे बघ, हे नॉर्मल आहे, बाकीचे आहेत घरी आहे.
दाखव, अजून बाकी आहेत. काम काढलास. चला तर आपण जाऊया मांडवात.
हे 300 असतील, अजून घरी आहेत 400.
काम काढलास काल, मग चल आता सोय कर आमची.
चला वरती देतो, सगळा देतो.
हा चल.
आणि चला आता वाजलाय तो म्हणजे पाहू शकता तुम्ही किती वाजले, 12:45 झालेला. आणि आमचा पॅकअप जाम वरात नाचली, जवळजवळ 8:30 वाजता निघली वरात, 8:30. आणि आता वाजलेत 12:45, म्हणजे 9:30, 10:30, 11:30, 12:30, 4.25 तास कंटिन्यू वाजत होतो. आणि आता आमचा पॅकअप झालाय, तर आता सर्व पॅकअप करून घेतोय.
नाही नाही नाही, तिथं काय बघ, भांडण तिथं आहे बघ.
हो रे, बक्षीस पण मस्त पडलाय. <laughs> दादानी मस्त मांडव वाढवून 2000 घेतले, जमला त्याला बरोबर, त्याला डिलिंग जमली ती. आणि आता सर्व पॅकअप करतोय इकडं. बघा कीबोर्ड पण आमचा मध्ये बंद पडला, चेंज मारला लगेच.
नार नार आजची वरात कशी टकाटक निघली.
मस्त गेली. हे थांब जरा बक्षीस दाखव, बक्षीस आजचा. आणि आजची मालमत्ता पाहू शकता तुम्ही, 50च्या पण आहेत ना, 50 ने 20 जवळजवळ बघायला गेलो तर 20चा एक बंडल आका आणि 50चा पावपट असेल, पावपट.
माहित ना, 50 कमी पड भेटले, यातला नाही ना भेटले.
बाबांना पाहिजे तुमचे.
हा तर चला आता काढून घ्या चला.
चिन्या
आणि आजचा बक्षीस या फक्त 50च्या नोट आहेत, 50.
तुम्हाला एक एक नोट दाखवतो, तुम्ही मोजा, मला मोजता नाही येत.
100ची पण घ्यायचं, 100ची.
100ची घे त्याच्यात एक.
मोजाव तुम्ही.
हा, दाखव एक एक.
या 2 3 4
हा बघ,
त्या जाऊ दे, इकडं बघ.
I, I, I.
पसरव पसरव.
पसरवाला जाम जाईल.
त्यांना बोल रात्रभर मोजा बोला, नंतर सांगा सकाळी आम्हाला बोल.
हे बघ इकडे, हे बघ.
हा, आणि इकडे इकडे अजून एक आहे.
हे बघ, ते बघ, ते बघ, तिकडे
आणि तिकडे तिकडे आहे बघा. आजचा सगळा आजचा आहे हो हा.
सगळं आत्ता बक्षीस.
हे बघा.
हे किती किती दिलं त्यांनी? 3 दिलं ना?
2.
पहिलं तुझे इथं 1000 टाकलं, माझे इथं 500.
हे बघा, आजचा बक्षीस.
आणि माझ्या बेसवर 1000 टाकलं.
हा बघा. आज फुल बक्षीस पडलाय वरातीला, फक्त वरात दाखव. हा बघा पिसारा गेलाय ना, पिसारा.
पिसारा केलेला हा बघा.
चला हा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
आणि आता जेवायला. आणि हा बघा इकडे 500 500 आणि इकडे 20 20, इकडे 20 20 आणि इकडे 50.
रे सर 50 ते 500 तुला ठेव.
काय
किचन ठेवता तिला 20 रुपये तरी ठेवा.
ए ठेवलं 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 ठेवलं.
ठेवलं ना?
चला आता आम्ही चाललो जेवायला. सो चला जाऊया. तर जेवण वगैरे घरी आलोय आणि आता वाजले ते म्हणजे 1:30. आणि आता आजचा लॉग वरवराचीचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आजचा लॉग मी आता इथे सेंड करतोय. भेटूया आपण आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.